आपल्याला सर्वांना माहिती आहे एक वर्षापूर्वी विधानसभेच्या निवडणुकी दरम्यान मी तयारी करत होतो काही कारणांमुळे माझी उमेदवारी पुढे जाऊ शकली नाही परंतु मला आनंद ह्या गोष्टीचा आहे की सर्व वरिष्ठ नेते जे मला गेले अनेक वर्ष मार्गदर्शन करत आलेले आहेत आज बरोबर एक वर्षानंतर महानगरपालिकेची निवडणुकीच्या सामोरे जात असताना वरिष्ठ लेवलला माझा विचार झाला जिल्ह्यातल्या सर्व नेते मंडळींना एक निरोप देण्यात आला की कृष्णराजला यामध्ये उतरवलं पाहिजे असा आमचा सगळ्यांचा विचार आहे आणि फक्त दोनच दिवसापूर्वी संध्या मला तो निरोप आला की या निवडणुकीच्या सामोरे जातानी तुझ्या पाठीशी आम्ही सगळेजण उभा राहायला तयार आणि तू हे केला पाहिजेस मी खास करून सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब सन्मान्य प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब त्या टाइमचे प्रदेश अध्यक्ष सन्मान्य बावनकुळे साहेब आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व वरिष्ठ नेत्यांचे खूप खूप मनापासून आभार मानतो की त्यांनी माझ्यावर एवढा विश्वास व्यक्त केला आणि एवढी मोठी ताकद म्हणून माझ्या पाठीशी ते उभे आहेत महापालिका निवडणुकीला पुढे ते हो माझा खर तर जाहीरनामा जो असेल तो लवकरच बाहेर येणार त्यामध्ये मी विस्तारमध्ये आपल्याला सर्वांना त्या बाबतीत माहिती दिली पण आपण सगळ्यांनी बघितलं असाल की माझ्याकडे कुठलंही पक्षाचं किंवा संविधानिक पद नसताना सुद्धा मी कोल्हापूरचे अनेक समाजाशी निगडीत असणारे प्रश्नांवरती काम करत आलो आहे त्यामध्ये खास करून आता कचऱ्याविषयी प्रश्न असतील डेव्हलपमेंट फंडचे विषय असतील क्रीडा क्षेत्रात असेल असे अनेक गोष्टी आहेत परंतु ह्या निवडणुकीला सामोरात असताना मी थोडेसे वेगळे युनिक मुद्दे घेऊन उतरणार आहे आणि ते आज या ठिकाणी जाहीर करणं ते योग्य नाहीये पण

सन्माननीय प्रधानमंत्री मोदीजींचं एक वाक्य होतं मागच्या वर्षी त्यांनी पार्लिमेंटमध्ये स्टेटमेंट दिलं होतं की जेव्हा एखाद्या व्यक्ती त्याच्या स्वतःच्या कर्तृत्वावरती त्याचं स्वतःची प्रसिद्धी त्या स्वतःच्या कामावरती नाव निर्माण करतो तेव्हा त्याला घराणेशाही म्हणता येत नाही मला असं वाटते की मी माझ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून मी माझ्या सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून अनेक लोकांना आजपर्यंत मदत करत आलो आहे यामध्ये मला कुठल्याही कधी म्हणजे कुणाचं बॅकिंग किंवा काही नव्हतं मी स्वतःच्या रेव्हेन्यू मधनं मी स्वतः जे काय आजपर्यंत मिळवत आलोय आहे त्याच्या माध्यमातून लोकांना मदत करण्याचा प्रयत्न केला आणि फक्त कोल्हापूर शहर कोल्हापूर जिल्हा नाही पण तुम्ही जर माझ्या सोशल मीडियावर जाऊन बघितलं तर मी संपूर्ण राज्यामध्ये ते करण्याचा प्रयत्न करतो त्यामुळे मला असा एक स्वतःमध्ये विश्वास आहे की मी आजपर्यंत जे काय काम करत आलो आहे लोकांना माझ्यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात विश्वास आहे विधानसभेच्या वेळेस पण आमची खूप यंत्रणा लागत होती परंतु ठीक आहे त्या त्यावेळी ज्या गोष्टी झाल्या त्या झाल्या पण ह्याला घराणेशाही अजिबात म्हणता येणार नाही कारण ह्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये माझे वडील जरी खासदार असतील माझे काका जरी आमदार असतील तरी त्यांचा काहीच संबंध नाही मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो तु। काल सुद्धा आम्ही मुंबईत असताना ते त्यांच्या कामासाठी तिथे गेले होते आणि मी माझ्या कामासाठी गेलो होतो त्यामुळं लोकांनाही हे माहिती आणि जसं तुम्ही म्हणला ते त्या बाबतीशी मी सहमत नाही की ही घराणेशाही बिलकुल नाही पण माझ्या बरोबर ऋतुराज असतील सत्यजित असतील अनेक युवा चेहरे येत आहे ही खूप चांगली गोष्ट आहे कारण म्हणजे आपण म्हणतो ना की कन्व्हेन्शनल थिंकिंग पासून आता एक वेगळं काहीतरी आपल्याला इथून पुढे दिसणार जेव्हा युवा पिढी मोठ्या प्रमाणात कुठल्याही क्षेत्रामध्ये सक्रिय होते तेव्हा ते नवीन विचार घेऊन येतात आणि तेच युवकांची म्हणजे मला वाटते सगळ्यात मोठी ताकद आहे की नवीन विचार ते त्या क्षेत्रामध्ये काम करताना आणू शकतात त्यामुळं चांगल्या पद्धतीने गोष्टी होतील तिथून आणला निधी निधीचे <laughs> मला वाटतं जवळपास पंच्याण्णव टक्के काम झालेली आहेत फरक एवढाच आहे की त्याची उद्घाटन मी त्या मोठ्या प्रमाणात केली नाही माझ्याकडे संपूर्ण यादी सगळ्या पंचवीस कोटीच्या कामांचे जे जे कामं संपले मला वाटते जवळपास पाच ते सहा टक्के फक्त कामं उरली असतील बाकी सगळी कामं झालेली आहेत महानगरपालिकेकडनं तुम्हाला संपूर्ण पुरावा घेऊन मी त्या बाबतीत देऊ शकतो विनंती करेन की या संपूर्ण प्रक्रियेमध्ये एक नेगेटिव्ह नरेटिव्ह तयार करण्याचा भरपूर प्रयत्न होणार पण मला त्या गोष्टीची अजिबात चिंता नाही कारण लोकांपर्यंत माझं काम पोचलेलं आहे लोकांना माझ्यावरती विश्वास आहे आपल्याकडून काय आपण सोशल आम्हाला त्यांना उत्तर तेरल देण्याची काही आवश्यकता नाही आम्ही आमचं आमचं टॅगलाईन घेऊन येणार आणि ते सुद्धा मी जसं सांगितलं पुढच्या दोन दिवसात जेव्हा आमचा जाहीरनामा येईल त्यावेळेस सगळेच गोष्टीची प्रसिद्धी आम्ही करू तो मी आपल्याला सगळ्यांना सांगू इच्छितो की मला काम करण्याची संधी मिळावी त्यासाठी मी मागचे एक दीड वर्ष झालं कार्यरत आहे पक्षांनी सन्मान्य आमच्या सर्व जिल्ह्याच्या नेते मंडळींनी महायुतीच्या सगळ्या नेते मंडळांनी माझ्यावरती विश्वास व्यक्त करून मला ह्यामध्ये उतरत आहेत ह्याचाच मला फार अभिमान वाटतो आणि पुढे जात असताना मी कुठल्याही आता पदाचा न विचार करता ही निवडणूक आहे ही निवडणूक लढवायची आणि फक्त माझ्या वॉर्ड पुरतं नाही पण संपूर्ण कोल्हापूर शहराच्या दृष्टीने मी याच्यावरती काम करणार माझ्या वॉर्ड बरोबरच आमचे भारतीय जनता पार्टीचे महायुतीचे सगळ्या कॅन्डिडेट्सचा मी पुढच्या पंधरा ते वीस दिवसामध्ये प्रचारासाठी उतरणार आहे सभा असतील पदयात्रा असतील सगळीकडे मी सक्रियपणे आमच्या सर्व महायुतीच्या कॅन्डिडेट्सच्या मागे अजून सगळ्या गोष्टी चालू आहेत आपल्याला माहितीये की वरिष्ठ नेते अजून एकत्र बसून त्यांची चर्चा चालू आहे की कुणाला किती सीट मिळतील काय होईल होणार हे अजून सुद्धा त्यावरती क्लॅरिटी नाही आहे परंतु आज किंवा उद्यामध्ये त्या सगळ्या गोष्टी होतील मी वॉर्ड थ्री मधनं तशी आता तयारी करायला चालू करत आहे परंतु अधिकृतपणे जेव्हा केव्हा ते आपल्या सामोरे येईल तेव्हा आपल्याला सर्वांना समजा अजून खरंच प्रामाणिकपणे सांगतो अजून काहीच नाही म्हणजे मी स्वतः काल रात्री लेट मुंबईवरून आलो आता सकाळी मी साहेबांशी भेटलो आहे आणि आज आजपासून त्या तयारीला आम्ही सगळे लागत आहे अशा मध्य नवीन चेहरे आता खतर महापालिक मला तुम्ही हा प्रश्न विचारा त्याचा फार आनंद आहे माझ्यासाठी सुद्धा हा एक खूप मोठा अनुभव आहे कारण दोन हजार पंधरा मध्ये जेव्हा शेवटची निवडणूक झाली किंवा त्या टाइम मध्ये मी स्वतः फार लहानपण होतो आणि मी मुळात ह्या देशात सुद्धा नव्हतो मी परदेशात होतो आपल्याला सगळ्यांना माहिती की मी खेळाडू आहे मी इंटरनॅशनल फॉर्म्युला थ्री चॅम्पियनशिप चालवण्यासाठी अनेक वर्ष बाहेर होतो त्यामुळे हा संपूर्ण अनुभव जो आहे तो माझ्यासाठी सुद्धा फार युनिक आहे महानगरपालिकेची बॉडी असताना कामकाज कसं होतं हे खरं तर मी बघितलेलंच नाहीये कारण म्हणजे आता आपण ह्या संपूर्ण प्रक्रियेत जे आहे ते मला शिकायला मिळणार ती एक चांगली गोष्ट आणि तुम्ही म्हणला तसं दहा वर्ष झाल्यामुळं अनेक लोक आहेत जे इच्छा व्यक्त करत आहेत तुम्ही जर बघितला तर महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी असेल शिवसेना असेल राष्ट्रवादी असेल यांच्याकडे अनेक लोकांनी येऊन इंटरव्ह्यूज दिलेले आहेत तिथे इच्छुक आहेत खूप चांगली चांगली नावं पुढे येत आहेत आणि मला आनंद ह्या सुद्धा गोष्टीचा आहे की फार अनुभवी लोकांबरोबर मला ह्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये सामील व्हायला सुद्धा मिळत आहे आणि भविष्यात त्यांच्या बरोबर काम करायला मिळेल याबद्दल पण मला फार चांगलं वाटतं